नमस्ते मित्रांनो, शोध मराठीचा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी मोरे सर. आज आपण एकोणतीसचा पाढा कसा तयार करायचा हे आज आपण शिकणार आहोत. बघा, एकोणतीसचा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. एकोणतीसचा आहे म्हटल्यानंतर दोन लिहा. आता काय करायचं ते बघा, दोन मध्ये तीन मिळवा पाच होतात, पाच मध्ये पुन्हा तीन मिळवा आठ होतात, आठ मध्ये तीन मिळवल्यानंतर अकरा होतात, अकरा मध्ये तीन मिळवल्यानंतर चौदा, चौदा मध्ये तीन मिळवल्यानंतर सतरा, सतरा मध्ये तीन मिळवल्यानंतर वीस, वीस मध्ये तीन मिळवल्यानंतर तेवीस, तेवीस मध्ये तीन मिळवल्यानंतर सव्वीस, सव्वीस मध्ये तीन मिळवल्यानंतर एकोणतीस. ओके, बघा आता आपल्या एकोणतीसचा पाढा तयार करायचा आहे. हे तर आपण पाहिलं, प्रत्येक संख्येत तीन तीन मिळवलेले आहे. आता काय करायचंय, आता हे एकोणतीस आहे ना, इथं शून्य द्यायचा बघा, आणि शून्य दिल्यानंतर इथून एक, एक नंबर द्या, दोन नंबर द्या, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर आणि हा नऊ नंबर, हा झाला एकोणतीसचा पाढा. न बेरीज करता, न डोकं लावता कमी वेळामध्ये एकोणतीसचा पाढा आपण तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील किंवा वेगवेगळे पाढे तयार करायचे असेल तर आपल्या शोध मराठीचा या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.